हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीन. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्ती चारी साधियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे भोगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. चहुविधी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराण हरीसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गम न घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. त्रिगुण सार निर्गुण सार, सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अवगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मनी पुण्य होय. भावेविन भक्ती भक्तिविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत क्षीणसी वाया. सायास करीसी प्रपंच दिनसी, हरीस न भजसी कवण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. योगायोग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावेविन देव न कळे संदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त, गुजविन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणी पाये. साधुबोध झाला तनुनी आठेला, ठायीचा मुरला अनुभव. कापुराची वाती उजळल्या ज्योती, ठायीच्या समाप्ती झाले जैसे. मोक्षरेख आला भाग्यविन टला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेव गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनीमनी आत्मतत्व. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रले होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती तो पतित भक्त, हरीसी न भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसे दयाळ पाहावे हरी. ज्ञानदेव प्रमाण आत्मा हा निधान, सर्वांघटी पूर्ण एक नांदे.
संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्वी नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बांधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लादली, योगिया साधली जीवनकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लादला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळ जाणे. विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे. उपजुनी करंटा नेणे द्वैतवाटा, रामकृष्ण पैठा कैसनी होय. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान, तया कैसे कीर्तन घडेल नाम. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मन प्रपंचाचे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविण धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक, नामे तीन लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम हे नाम जप हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरी उच्चारण अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी म्याळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्रपे अगाध, पळे भूत बात भय तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भावे न सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना. भावबळे आकळे एर नाकळे, करतळे आवळे तैसा हरी. पाहिया चरवा घेता भूमीवरी, यत्न परंपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझे हाती. समाधी हरीची समसुख वेण, न साधेल जाण द्वैतबुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एक केशवराजे सकळ सिद्धी. ऋद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदे मन नाही. ज्ञानदेव रमले रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. नित्य सत्य मित हरिपाठ ज्यासी, कळीकाळ त्यासी न पावे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंतरासी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जो वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. एकनाम हरी द्वैतनाम दुरी, अद्वैत कुसरी विरळ जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, समदमवरी हरी झाला. सर्वांघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेव चित्ती हरिपाठी नेमा, मागिल्या जन्मा मुक्त झालो. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लादली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निवाले साधुसंगे. ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा, येणे दस दिशा आत्माराम.
Haripath कीर्ती मुखे जरी गाये. पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपविला अमुक. चिरंजीव कल्प कोटी वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्रातृ सगोत्र अपार. चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले. निवृत्तीने दिधले माझ्या हाती. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन. हरिविण स्वजन नेणे काही. तया नर लाधले वैकुंठ जोडले. सकळे घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला. हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेव गोडी हरिनामाची जोडी. रामकृष्ण आवडी सर्वकाळ. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी. पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम सुगम Haripath. योगायोग क्रिया धर्माधर्मी माया. गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेव यज्ञ यागक्रिया धर्म. हरिविण नेम नाही तुझा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन. एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविण धर्म. वा उगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले. भ्रमरे गुंतले सुमन कळीचे. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे क्षेत्र. यमे कुळ गोत्र वर्जिले. काळ वेळ नाम उच्चारता नाही. दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण. जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाची. उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला Haripath. पूर्वच्या वैकुंठ मार्ग सोपा. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ. लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. नारायण हरी नारायण हरी. भक्तिमुक्ती चारी घरी त्याच्या. हरिविण जन्म तो नरकाचे पै जाण. यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड. गगनाहुनी वाढ नाम आहे. 7 5 3 दशकांचा मेळा. एकतत्वी कळा दावे हरी. तैसे नव्हे नाम सर्वमार्ग वरिष्ठ. तेथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा. तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेव जिणे नामविण व्यर्थ. रामकृष्ण पंथ कर्मियले. जप तप कर्म क्रिया नेम धर्म. सर्वांगटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भाव टाकी रे संदेह. रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जातवित गोत कुळशीळ मात. भजकात रत भावना व्यक्त. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी. वैकुंठी भुवनी घर केले. जाणीव नेणीव भगवंती नाही. हरिउच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा. तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाणे नेणे वेदासी. ते जीव जंतूसी केवी कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ. सर्वत्र वैकुंठ केले असे.
एकतत्वे नाम दृढ धरी मना हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा वाचेसी सद्गता जपादी. नामपरते तत्व नाही रे अनंता वाया अनेक पंथा जाशील जनी. ज्ञानदेवा मौन जपमाळा अंतरी धरुनी श्रीहरी जपे सदा. सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवाडी रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया रझार हरिविण. नाममंत्र जप कोठे जाईल पाप. रामकृष्ण संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी. इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा. शांती दया पाहुणा हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन Haripath. Haripath अभंग. नामसंकीर्तन साधन पै सोपे. जळतील पापे जन्मांतरीचे. न लगती सायास जावे अनंतरा. सुखी तो घरा नारायण. ठायीच बैसुनी करा एकचित्त. आवडी अनंता आळवावा. रामकृष्ण विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्वकाळ. याविण.